श्री नवनाथ भक्तिसार. आज आपण प्रत्येक अध्यायाचे महत्त्व जाणून घेऊयात. बहुतेक पोथीग्रंथात अखेरच्या अध्यायात प्रत्येक अध्यायाच्या वाचनाची फलश्रुती दिलेली आढळते. तशी ती श्री नवनाथ भक्तिसार ग्रंथातही अखेरच्या म्हणजे 40व्या अध्यायात दिलेली आहे. आपण ती थोडक्यात पाहू. अध्याय पहिला. याच्या नित्य वाचनाने वा केवळ श्रवणानेही घरातील संबंध बाधा त्रासून निघून जाते. अध्याय दुसरा, अपार धनाची प्राप्ती. अध्याय तिसरा, शत्रूंचा नाश. अध्याय चौथा, कपट कारस्थाने बंद पडून शत्रूचा नाश होईल व निरंतर शांती लाभेल. अध्याय पाचवा, घरात पिशाच संचार होणार नाही. ती घरात असतील तर त्रासून निघून जातील. अध्याय सहावा, शत्रूच्या मनातील कपट दूर होऊन तो सेवक बनेल. अध्याय सातवा, चिंता व्यथा दूर होऊन जखिणीचे भय असल्यास तेही दूर होईल. यासाठी या अध्यायाचे त्रिकाल वाचन करून एक मंडळ 42 दिवस पूर्ण करावे. अध्याय आठवा, परदेशी गेलेला मित्र प्रियकर परत येऊन भेटेल व चिंता व्यथा दूर होईल. अध्याय नववा, 14 विद्यांचे ज्ञान होईल. अध्याय दहावा, याचे अनुष्ठान केले असता स्त्रियांचे विकार दूर होऊन संतती वाढेल. अध्याय 11वा, अग्निपीडा दूर होईल व गृहपीडा दोष दूर होऊन संतती व संपत्ती प्राप्त होईल. अध्याय 12वा, देवतांचा क्षोभ दूर होऊन त्या सुख देतील. अध्याय 13वा, स्त्रीहत्येचा दोष नाहीसा होऊन पूर्वजांचा उद्धार होईल. अध्याय 14वा, कारागृहातून मुक्तता होईल. अध्याय 15वा, घरची बाहेरची भांडणे बंद होऊन सुख शांती लाभेल. अध्याय 16वा, दुःस्वप्नांचा नाश होईल. अध्याय 17वा, योगमार्गात प्रगती होईल व दुष्टबुद्धी नष्ट होऊन पाठक सन्मार्गाला लागेल. अध्याय 18वा, ब्रह्महत्येचे पातक नष्ट होऊन पूर्वजांची नरकातून मुक्तता होईल. अध्याय 19वा, मोक्षप्राप्ती होईल. अध्याय 20वा, वेड दूर होईल, प्रपंच सुखाचा होईल. अध्याय 21वा, गोहत्येचे पातक दूर होऊन मृत्यूनंतर तपोलोकाची प्राप्ती होईल. अध्याय 22वा, पुत्राची इच्छा असणाऱ्यास पुत्र होईल व तो विद्यावंत होऊन विद्यवान मान्यता प्राप्त करेल. अध्याय 23वा, घरात विपुल सुवर्ण राहील.
अध्याय 24वा. बालहत्येचा दोष दूर होऊन वांज स्त्रियांना पुत्रप्राप्ती होऊन तो पुत्र सुखात नांदेल. अध्याय 25वा. दुसऱ्याचे शाप बाधणार नाहीत. मानवाशिवाय अन्य जन्म मिळणार नाही. तसेच आरोग्य लाभून पतिव्रता स्त्रीची प्राप्ती होईल व गुणी पुत्राचा लाभ होईल. अध्याय 26वा. कुलात कुणाची हत्या झाली असेल तर तो दोष नाहीसा होईल. मुले शत्रुत्वाने वागणार नाहीत. अध्याय 27वा. स्थानभ्रष्ट झालेल्यांना आपले स्थान पुन्हा प्राप्त होईल. हरवलेली वस्तू सापडेल. अध्याय 28वा. पाठकाचा विवाह होईल व त्याला सेवाभावी व गुणवान धर्मपत्नी मिळेल. अध्याय 29वा. क्षयरोग दूर होऊन त्रिताप नष्ट होतील. अध्याय 30वा. चोराच्या दृष्टीला बंधन पडेल, म्हणजे चोरांपासून भय राहणार नाही. अध्याय 31वा. कुणाचेही कपटमंत्र चालणार नाहीत. अध्याय 32वा. गंडांतरे आपोआप टळतील. अध्याय 33वा. धनुर्वात होणार नाही व झाली असल्यास त्याची पीडा दूर होईल. अध्याय 34वा. कोणत्याही कार्यात यश मिळेल. अध्याय 35वा. पोटी महासिद्धांचा जन्म होईल व त्याच्या योगे 42 पिढ्यांचा उद्धार होऊन लोक त्याची स्तुती करतील. अध्याय 36वा. सर्प किंवा विंचू चावला असल्यास त्याचे विष बाधणार नाही. अध्याय 37वा. पाठक विद्यावंत होईल तसेच घराण्याला लागलेला डाग नष्ट होईल. अध्याय 38वा. हिवताप, नवज्वर यासारखे ताप दूर होतील. अध्याय 39वा. युद्धात जयप्राप्त होईल. अध्याय 40वा. यश, श्री, ऐश्वर्य, पुत्र, पौत्र इत्यादी सर्व गोष्टी प्राप्त होतील.